नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत माघ पौर्णिमा याविषयीची विशेष माहिती. पितृदोषापासून मुक्ती होण्यासाठी काय उपाय करावे किंवा माघ पौर्णिमेचे महत्त्व काय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जा जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग, हिंदू धर्मशास्त्रामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. साधारणपणे एका वर्षात बारा पौर्णिमा असतात आणि एका वर्षात अधिक मास असल्यास त्या वर्षी तेरा पौर्णिमा येतात. प्रत्येक पौर्णिमेला स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माघ पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी जगाचे रक्षक विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. हिंदू धर्मानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीच्या पूजेसह गंगा स्नान केले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करणाऱ्याला करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जाणून घेऊया की माघ पौर्णिमा आणि माघी पौर्णिमेचे महत्त्व काय. कधी आहे माघ पौर्णिमा? यावर्षी माघ पौर्णिमा अकरा फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि बाव बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावन्न मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात तिथी सूर्योदयानुसार ठरविली जाते, त्यामुळे उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा बारा फेब्रुवारीला आहे. का आहे माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व? माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. गंगा स्नानाचे सुद्धा महत्त्व आहे. हिंदू धर्म ग्रंथामध्ये सांगितले आहे की जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. गंगा स्नानासोबत माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी वस्त्र, अन्न, गहू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्याने विष्णूचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. माघ पौर्णिमेचे आणखी महत्त्व. हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने शुभ फळ मिळते. यासोबत माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी पोहोचतात.
धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू हे गंगेच्या पाण्यात निवास करतात असे सुद्धा म्हणतात, ज्यामुळे गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. गंगेत स्नान करणे शक्य नसल्यास घरातील आंघोळीच्या पाण्यात गंगेचे पाणी मिसळावे. या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. माघ पौर्णिमेला पूर पितृदोषापासून मुक्तीचे काही उपाय सुद्धा आहेत. ते उपाय आपण आता जाणून घेऊया. जर तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला कामात इतर ठिकाणी सतत अडथळे येत असतील, आर्थिक अडचणींना सामना करावा लागत असेल किंवा कुटुंबात अशांतता असेल तर त्याचे कारण पितृदोष असू शकते. असे असल्यास तुम्ही माघ पौर्णिमेला काही सोपे उपाय हे तुम्हाला पितृदोषापासून दूर करण्यास मदत करतात. गंगा स्नान आणि तर्पणविधी. तुम्हाला जर पितृदोष असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत विशेषतः गंगेत स्नान करावे. शक्य नसल्यास आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून घरात आंघोळ करावी. त्यानंतर पितरांसाठी तर्पणविधी करावे आणि पाण्यात तीळ अर्पण करावे. सूर्याला जल अर्पण करणे. सकाळी सूर्याला जल अर्पण करून ओम पित्राभ्यो नमा या मंत्राचा जप करावा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, दिवा लावा आणि पाठ करा. माघ पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चौमुखी दीप प्रज्वलित करून पितृस्तोत्र, पितृकवच किंवा गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करावे. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होते. भोजन अर्पण करा. माघ पौर्णिमेला तुमच्या पूर्वजांचे आवडते भोजन तयार करून ते व्यवस्थित अर्पण करावे. गाय, कुत्रा आणि कावळा यांना जेवणातील काही भाग खाऊ घाला. त्यामुळे पितरांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतात. पाचवी गोष्ट, चंद्राला जल अर्पण करा. रात्री चंद्रोदयानंतर चंद्राला कच्चे दूध आणि पाण्यात पांढरे फूल ठेवून ते पाणी अर्पण करा. त्यामुळे मानसिक शांती मिळते आणि पितृदोष दूर होतो. तर ही महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओत पाहिली आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.